काय नाही, गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चला. पाच गाड्या, दोन होणार फायनलला पात्र. एक गाडी बाद झाली, चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे आर्याल निनाम करत, मधी शेंद्रे करत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार, आर्याला सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
काटाकीर लढत झाली दोघात.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर लढत झाली.
पलीकडे टिटवी आणि हरण्या पाहिला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. डोळ्याचं पारणं फेटणारा हा सेमी तीन. कशी लढत चालू आहे? दोन होतोय फायनलला पात्र. इकडे आड्याला कडेला बावरे, पड्याला कडेला हरणे आणि मध्ये सुंदर अशी AK47 ची गाडी, पड्याला सोन्याची गाडी. सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत.
मुशरफ सर ड्रायव्हिंग.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये कशी लढत? कोण होतोय फायनलला पात्र? एक गाडी बाद आणि चार गाड्या काटा किर लढत. आड्याल घरचा साधा, पड्याला तेजा आणि कडेपूरकर आहे. तिकडे हरिण आहे. लढत चालू आहे. आड्याल तेजा आणि पड्याल पलमा.
लढत झाली. आपलं सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी पाच. अतिशय सुंदर गाडी पळते, तेजा आणि लखनची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा पळते. एकला सहोली करत, दोनला सदाशिवगड, तीनला तरसर, चारला एम ग्रुप पेठ आणि पाचला भागायची वाडी का. कशी लढत चालू आहे? कोण होणार फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. आड्याला होता सिंगम, पड्याला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या आणि दोन गाड्या पळताय. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, पक्कूभाई आणि माणिकरावची गाडी. मागल्या दोन.